नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल देखील राज्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला नक्की कळवा. तर आज आपण राज्यामध्ये सत्तावीस एप्रिल आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर आपण विदर्भापासून सुरुवात करू. नागपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकता वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागामध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळू शकते मित्रांनो. तसेच या ठिकाणी पुसद, वाशिम या भागामध्ये देखील दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये देखील जिंतूर, परभणी, नांदेड, अहमदपूर, परळी, माजलगाव, केज या भागामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे. तर तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच लातूर, केज, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, कळंब या भागामध्ये देखील दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे, परंतु पाऊस हा तुरळक ठिकाणीच मध्यम स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, विटा या भागामध्ये दुपारनंतर हवामान ढगाळ राहून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. फलटण, लोणंद, बारामती या भागामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता ही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाची पाहायला मिळू शकते मित्रांनो. तसेच राहू, शिरूर, चाकण, पुणे, सासवड या भागामध्ये देखील दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे. ते मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिक, मालेगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, फलटण, श्रीरामपूर, जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे व मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. जळगाव, धुळे या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असून तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज देखील विदर्भ व मराठवाड्यात काही भागात आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा देखील पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला पुणे, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अचानक हवामानामध्ये बदल झाला तर आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.